नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम सर्व दर्शकांना प्रकाश पर्व असलेल्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र हो, राज्य शासनानं हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर मराठ्यांची kunbi certificate किंवा ओबीसी certificate मिळवण्यासाठी अर्जांचे ढीग लागले आहेत, लाईन लागलेली आहे. आणि अशा वेळी आपण जर चुकीच्या पद्धतीने अर्ज केले तर ते रिजेक्ट होत आहेत, नाकारले जात आहेत.
मिळवण्यासाठी अर्जांचे ढीग लागले आहेत, लाईन लागली.
मग अशा वेळी अर्ज नाकारला जाऊ नये, अर्ज रिजेक्ट होऊ नये म्हणून अर्जाची कोणती पद्धत असावी याची सविस्तर मी माहिती, वेगवेगळी चार पत्र असतात ते कसे द्यायचे, आमचे समाजासाठी वाहून घेतलेले सुधीर चौधरी सर धाराशिव जिल्ह्यातल्या वाशीचे रहिवासी आहेत, पूर्ण वेळ समाजाचं काम करतात. त्यांनी काही माझ्याकडं नमुने पाठवलेले आहेत की मराठ्यांनी अर्ज कसे करायचे kunbi certificate मिळण्यासाठी. त्यातला एक वंशावळीचा आहे, त्याच्यावर मी स्वतंत्र उद्या व्हिडिओ बनवणार आहे. पण बाकीचे आपल्याला अर्ज द्यायचे आहेत ते तुम्हाला अगोदर सांगतो आणि नंतर बोलू आपण, नाहीतर वेळ वाढत जाईल. म्हणून मी तुम्हाला अगोदर हे सांगतो की काय काय करायचं आहे, अर्ज कसा करायचा. आणि तुम्हाला अगदी हवी माहिती असेल तर मी अनेक जणांना व्हॉट्सअपवरून पाठवले आहेत, माझा नंबर आहे खाली अबाउट सेक्शनमध्ये गेल्यावर. तर प्रमा प्रतिज्ञापत्र हे सुरुवातीला आहेच, तरी मी परत सांगतो की माननीय तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांचे समोर असं वर लिहायचं, साधारणतः असं प्रतिज्ञापत्र आहे. आता तुम्हाला उलट दिसत असेल तर कसं आहे तुम्हाला नमुना सांगतो. जात विषय जात प्रमाणपत्र मिळण्याबाबत मी अर्जदार सुधीर बळीराम चौधरी, वय एकावन्न वर्षे, व्यवसाय शेती, राहणार पारडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. इथं आपलं नाव टाकायचे, लक्षात ठेवा. मी शपथ शपथपूर्वक निवेदन करतो की मौजे पारडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, आपलं गाव लिहायचं इथं, येथील रहिवासी असून वरील विषयी मला नावे सुधीर बळीराम बलभीम चौधरी जातीच्या प्रमाणपत्राची शैक्षणिक शासकीय कामासाठी आवश्यकता आहे. मी कुणबी मराठा या जातीचा आहे. सर्वांनी हे रेकॉर्ड करून घ्या किंवा मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवा, मी तुम्हाला सगळे कागदपत्र पाठवतो. मी शपथपूर्वक असेही निवेदन करतो की यापूर्वी तहसील कार्यालय वाशी व उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय कळंब यांच्याकडे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज केलेला नाही. आता मी कळंब नाव घेतोय म्हणजे तुम्ही तुमचं उपविभागीय अधिकारी कुठं आहे ते लिहायचं, हे लक्षात घ्या.
अगर माझे जात प्रमाणपत्र वरील दोन्हीही कार्यालयाकडून फेटाळण्यात आलेले नाहीत, त्याप्रमाणे सक्षम जात पडताळणी अधिकारी अगर माननीय उच्च न्यायालय यांच्याकडे माझे जात प्रमाणपत्राबाबत प्रकरण दाखल किंवा प्रलंबित नाही. कसा अर्ज करायचा तुम्हाला सांगतोय की यासाठी आवश्यक असणारे टी सी, निर्गम उतारा, ग्रामपंचायतचे प्रमाणपत्र, तलाठी यांचा अहवाल, मंडळ अधिकारी यांचे अहवाल, रक्त नात्यातील पुराव्या धारकाचा जात प्रमाणपत्र ऑब्लिक जात वैधता प्रमाणपत्र जोडले आहे, तरी मला वरील जातीचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्रतिज्ञापत्रातील सर्व मजकूर सत्य व खरा आहे. खोटा आढळून आल्यास भारतीय दंडविधान संहिता I P C कलम एकशे नव्याण्णव व दोनशे नुसार मी शिक्षेस पात्र राहील. करिता हे प्रतिज्ञापत्र आज रोजी लिहून दिले. ठिकाण डॅश डॅश, दिनांक डॅश डॅश, नाव डॅश डॅश, प्रतिज्ञा करत्या कर्त्याची सही. हे झालं प्रतिज्ञापत्र. हम्म मी तुम्हाला पाठवणार आहेच व्हॉट्सअपवर किंवा खाली कमेंट्स बॉक्समध्ये मी टाकून देतो सगळी कागदपत्र. आता दुसरं काय आहे, स्वयंघोषणापत्र. असा वरती आपला फोटो लावायचा आणि स्वयंघोषणापत्र ते कसं आहे लक्ष देऊन ऐका की मी अर्जदार, आता हे सुधीर चौधरीने पाठवले म्हणून मी त्यांचं नाव घेतोय, आपापलं नाव लिहायचं. मी अर्जदार सुधीर बलभीम चौधरी, वय एक्कावन्न वर्ष, आधार क्रमांक डॅश डॅश, व्यवसाय शेती किंवा जे काय आहे ते, राहणार पारडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असून जातीने कुणबी मराठा आहे. याद्वारे घोषित करतो की वरील सर्व माहिती माझ्या व्यवस्थित माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अंतर्गत आणि ऑब्लिक किंवा संबंधित कायद्याच्या अनुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. <coughs> ठिकाण डॅश डॅश, दिनांक डॅश डॅश, नाव डॅश डॅश. हे काय झालं? स्वयं घोषणापत्र. लक्ष लक्ष द्या. आता तिसरं काय आहे की प्र दावेदार पालक वंशावळ प्रतिज्ञापत्र. आणि चौथं काय आहे तर जात प्रमाणपत्राकरिता अर्ज. हे सुरुवातीला सांगायला पाहिजे होतं, पण उलट आले माझ्याकडे, ते क्रमवारी सांगतो. अर्ज कसा करायचा? प्रति माननीय उपविभागीय अधिकारी, उपविभागीय कार्यालय वाशी, विषय अनुसूचित जाती ऑब्लिक अनुसूचित जमाती ऑब्लिक विमुक्त जाती ऑब्लिक भटक्या जाती ऑब्लिक इतर मागासवर्ग ऑब्लिक विशेष मागासवर्ग ऑब्लिक सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग मिळणेबाबत. महोदय, मी अर्जदार श्री डॅश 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 अर्ज करतो की मला माझ्यासाठी कुणबी मराठा या जातीचे प्रमाणपत्र आवश्यक असल्यामुळे अर्ज सादर करत आहे. सदर जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी मी चालू माहिती व सोबत दिलेली कागदपत्र सादर करीत आहे. आता मी सांगितलेले कागदपत्र: आधार क्रमांक डॅश डॅश, संपूर्ण नाव डॅश डॅश, मोबाईल क्रमांक डॅश डॅश, आणि कायमचा पत्ता म्हणून लिहायचं खाली, गाव, तालुका, जिल्हा, जात कुणबी मराठा, व्यवसाय शेती, तालुका dash dash, pin code dash dash, आता जाती प्रवर्ग ओबीसी असं लिहायचं. अशा पद्धतीने लाभार्थीचे संपूर्ण नाव कॅपिटल लेटर इंग्रजीमधून असलं पाहिजे, साधारणतः असं लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीने आपण अर्ज केले. तर आता शेवटचं महत्वाचं राहिलं की वंशावळाचं प्रतिज्ञापत्र कसं द्यायचं. चौधरी सरांनी मला सांगितलं की याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवा, काही गोष्टी आपल्याला जाहीरपणे सांगता येत नाहीत, काही गोष्टी आपण फोनवर बोलू शकतो किंवा वैयक्तिक भेटून बोलू शकतो. आणि वंशावळाचं थोडंसं किचकट असल्यामुळे मी त्याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. कदाचित उद्याच तो बनेल किंवा वेळ मिळाला तर आज रात्री बनेल. तर संपूर्ण मराठा बांधवांना विद्या एक विनंती आहे याद्वारे की हे सर्वांना समाज बांधवांना शेअर करा आणि विशेष म्हणजे घाई गडबड न करता व्यवस्थित अर्ज करा, जेणेकरून तो रिजेक्ट होणार नाही, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला कुणबी म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र मिळेल, जेणेकरून आपल्या लेकराबाळांची होणारी हेळसांड थांबेल, त्यांच्या आयुष्यामध्ये आपण आनंदाचे चार घास पेरू शकू, चार दिवस आणू शकू. यासाठी आपण अत्यंत काळजीपूर्वक हे सगळे प्रोसेस केलं पाहिजे, अन्यथा त्याचा फारसा उपयोग होईल असं वाटत नाही. म्हणून सुधीर चौधरी सरांनी हे पाठवलेलं आहे. मित्रो, मला आशा आहे, नव्हे खात्री आहे की तुम्हाला हे सांगितलेले प्रमाणपत्र, अर्ज, वंशावळीचं मी मुद्दाम ठेवलेलं आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल, त्याप्रमाणेच अर्ज कराल. दरम्यान अनेक मेसेज आले आहेत, रघुनाथ धुप्पे सरांचा आलाय, जय शिवराय. मेसेज वाचण्यामध्ये वेळ घालणार नाही, कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे समाजासाठी, ओबीसी प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी. तर तुमच्या काही अडचणी असतील तर उद्याच्या लाईव्हमध्ये मी सुधीर चौधरी सरांना फोन करून त्यांना तुमच्याशी ऐकवणार आहे, तुमच्या कमेंट त्यांना वाचून दाखवणार आहे. ते तुमचं अधिक मनातल्या शंका कुशंका दूर करतील, तुम्हाला समजावून सांगतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला पूर्ण समाज बांधवांना पाठवा, समाजात जागृती निर्माण करा, शेअर करा, एवढीच विनंती करून आजच्या पुरता निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.